बार्शी-परांडा रोडवर भीषण अपघात, दोन कार आणि रिक्षाची जोरदार धडक, अनेकजण गंभीर जखमी. बार्शी-परांडा रोडवरील एका पेट्रोल पंपाजवळ आज दुपारी भीषण अपघात झाला. दोन कार आणि एका रिक्षामध्ये झालेल्या जोरदार धडकेत अनेकजण गंभीर जखमी झाले असून या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली आणि अपघातग्रस्त वाहनांना हटवले. अपघाताचे नेमके कारण समोर आलेले नाही, परंतु वाहनांच्या अतिवेगामुळे हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बार्शी-परांडा रोडवर वाहतूक नियमांचे उल्लंघन व वेगाचा गैरवापर वारंवार दिसून येत असल्याने या अपघाताने पुन्हा एकदा सुरक्षिततेचा प्रश्न उपस्थित केला आहे. अपघातामुळे बार्शी-परांडा रोडवरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलिसांनी लगेचच वाहतूक सुरळीत करण्याचे काम हाती घेतले. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून संबंधित वाहनचालकांची विचारपूस केली जात आहे. पोलिसांनी नागरिकांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले आहे. रस्त्यावर सुरक्षिततेसाठी वेगावर नियंत्रण ठेवण्याची विनंती केली असून वाहन चालवताना खबरदारी घेण्याचा सल्ला दिला आहे. अपघातग्रस्त जखमींच्या प्रकृतीबाबत अधिक माहिती मिळाल्यानंतर पुढील अपडेट दिला जाईल.